हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणी, पुन्हा एकदा शंभूस क्रिएशन या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते बघितले होते. त्याच मापांवरून आज आपण बॅक पार्टची कटिंग करणार आहोत, त्यानंतर फ्रंटची करू, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो ताईंनो, त्यासाठी बॅक पार्टची कटिंग करणार आहोत अगोदर. पण तुम्हाला इथे मी व्यवस्थित समजावून सांगणार आहे की ब्लाऊजवरून मापं घेतले ते कसे पेपरवर ड्राफ्टिंग करायचे. तर चला आता आपण ड्राफ्टिंग करूया. हे बघा, हे ब्लाऊजवरून मापे घेतले. ब्लाऊजची उंची 14.5, शोल्डर 13 आहे, छाती 30 आहे, कमर 24.5 आहे, शोल्डर टू अपेक्स 8.5 आहे, अपेक्स टू अपेक्स 6.5 आहे, पुढचा गळा 6 आहे, मागचा बेल्ट, पाठीचा जो बेल्ट आहे तो तयार आपण इथं 3चा आहे पण 3.5चा घेणार आहोत. 3.5चा बेल्ट तयार आहे. त्यानंतर बाही आहे 8.5ची आणि तयार शोल्डर आहे 2 इंच. चला अगोदर आपण स्ट्रेट लाईन लिहून घेऊया. त्यानंतर शोल्डर टाकणार आहे. शोल्डर आपला 13 आहे, तर 13चा अर्ध झालं 6.5, तर इथं 6.5 मार्किंग करायची. तिथून 1 इंच डाऊन जायचं आहे. 1 इंच डाऊन जाणे हे कंपल्सरी सर्वांसाठी, तुमची साईज कोणती पण असू द्या. त्यानंतर इकडून फोल्ड बाजूकडून गळा रुंदीचा 2.5 इंच माप टाकायचं आहे. हे आपण जोडून घेऊया मापे. 1 इंच डाऊन हे 2.5 इंचला असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला आर्महोलची मार्किंग करावं लागणार आहे, तेव्हाच आपल्याला छातीची लाईन भेटेल. त्यासाठी आर्महोलच्या मार्किंगसाठी आपल्याला डीप नेक बघावं, डीप नेकचा चार्ट बघावा लागेल. तर त्यासाठी हे बघा, हा पॅकनेक फॉर्म्युला आहे, हा डीप नेक फॉर्म्युला आहे. आपली चेस्ट, ही चेस्ट आहे, चेस्ट किती आपली, चेस्ट आपली येते, छाती आपली 30 आहे. तर कोणत्या लाईनमध्ये येते, पहिल्याच लाईनमध्ये येते. तुमची ज्या लाईनमध्ये येत असेल तुम्ही ती लाईनमधला फॉर्म्युला वापरायचा आहे. आपला आता 30 आहे ना, तर 30 भागिले 6 करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये प्लस करायचं आहे 0.75. तर किती झाले, 5.75. तर जिथून डाऊन गेलो आहे तिथून 5.75 मार्किंग करायची आहे. बाई इथून असं डाऊन गेलो आहे तिथून टेप असा ठेवायचा आहे. 5.75 मार्किंग करून घेते मी. छातीची लाईन आपल्याला भेटून जाईल. हे बघा, अशी सरळ लाईन आली. आता आपल्याला इथं छातीची मार्किंग करायची. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आता आपल्याला तुमचं जर बेल्ट मागचा खूपच छोटा असेल 2 किंवा 2.5 इंचाचा, तर तुम्ही लूजिंग दिली नाही तरी चालेल. आपण आपला बेल्ट 3.5 इंचाचा आहे तर आपण लूजिंग देणार आहे. आपली चेस्ट आहे 30 इंच, त्याच्यामध्ये प्लस केलं आहे 1 इंच, तर त्याला ते झालं 31, त्याला भागिले 4 करायचं, किती 7.75 म्हणजे 7.75. तर हे बघा इथून आपण 7.75 किंवा 7.5 देखील घेतलं तरी चालेल किंवा 7.5च्या वरती एक लाईन. त्याच्यानंतर शिलाई मार्जिन 2 इंच. इथून आपण आता उंचीचं माप टाकणार आहे सरळ लाईनपासून. सरळ लाईनपासून आपण बॅकची उंचीचं माप टाकत असतो आणि अशी तिरपी लाईन असते तिच्यातून आपण पुढच्या फ्रंट पार्टचं उंचीचं माप टाकतो. तर हे बघा इथून सरळ लाईन इथे मी टेप असा ठेवते. उंची आपली 14.5 आहे, 15.5 मार्किंग केली आहे, 1 इंच प्लस केलं आहे त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन. सरळ लाईन ओढून घेतली. त्यानंतर आपल्याला कमरचं माप टाकायचं आहे. तर आपली कमर किती आहे 24.5, 24.5 भागिले 4 किती करायचं आहे 6 इंचाच्या वरती एक लाईन. तर इथून 6 इंचाच्या वर एक लाईन. परत आपण बॅकला टक्स देणार आहोत, डीप नेक आहे त्यामुळे बॅकला टक्स देणार आहे, तर 1 इंचाचा टक्स असणार आहे. पुढे शिलाई मार्जिन 2 इंच. आता आपण हे मार्किंग जोडून घेऊ अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला इथं नवीन म्हणजे आर्म होलची मार्किंग शोल्डर मायनस करावं लागणार आहे. तर त्यासाठी शोल्डर मायनस चार्ट बघावं लागेल. तर आपलं तयार शोल्डर किती आहे 2 इंच, तर 2 इंचाचा शोल्डर मायनस चार्ट बघावा लागेल. तर हा बघा हा रेडी शोल्डर चार्ट आहे. तर रेडी शोल्डर आपलं 2 इंच आहे, तर हा चार्ट तुम्ही 2 ते 2.75 पर्यंत वापरू शकता. तर नेक डीप किती आपला आपला बॅकचा, तर तो कसा काढणार आहे आपण, तर आपली माग उंची किती आहे, उंची आहे ब्लाऊजची 14.5, 14.5 मधून आपल्याला मायनस करायचं आहे मागचा बेल्ट, तो किती आहे 3.5, तर खाली किती 11 इंच, तर किती 11 इंच. तर या बघा 11 कुठे येते, हे बघा इथे येते 9 ते 11 या लाईनमध्ये येते. तर रेडी शोल्डर आपलं 2 इंच, मागचा गळा आपला राऊंडच नेक आहे, तर किती मायनस होते 3 इंच आपलं बॅकमध्ये मायनस होते. तर आपलं शोल्डर आहे 13 एक मिनिट, शोल्डर आहे 13 इंच, 13मधून आपले 3 इंच गेलं, खाली उरले 10. 10चं निम्म करायचं आहे आपल्याला, तर किती होईल? 5 इंच. तर हे बघा, इथून फोल्ड बाजूकडून 5 इंच मार्किंग करायची. छातीच्या लाईनवर देखील सेम त्याच पद्धतीने मार्किंग करायची, स्ट्रेट लाईन देऊन घ्यायची. त्यानंतर ह्या लाईनचा आपल्याला मध्य काढायचा आहे. हे बघा, असं टेप ठेवून मध्य काढायचा. त्यानंतर इथून बॅकमध्ये आर्महोलचा शेप द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला बॅकमध्ये इथं बॅकला आपण 1 इंच क्रॉसमध्ये मार्किंग करणार आहे. तुमची छाती जर 40च्या आत असेल तर तुम्ही बॅकला 1 इंच क्रॉसमध्ये मार्किंग करू शकता आणि 40च्या वरती असेल तर 1.25 इंच. तर आता आपली 40च्या आत आहे, त्यामुळे 1 इंच मार्किंग करते मी इथं. फ्रेंच कर्वने आर्महोलचा शेप देऊन घेते. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर इथं जेवढं मायनस झाले तेवढं इथं देखील सेम तेवढंच करायचं. तर किती झाले तेवढंच आपण इकडे करणार आहोत. त्यानंतर बघा, तुमचंच आता डीप नेक आहे, त्यामुळे आपला मागचा गळा हा छातीच्या लाईनच्या खाली जाणार आहे. तर तुमचा गळा जर छातीच्या लाईनच्या खाली जाणार असेल तर वरतून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे. आता आपला जातोच आहे खाली, कारण डीप नेक असल्यामुळे जाणारच आहे, त्यामुळे वरतून अर्धा इंच मायनस करायचे. स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची. त्यानंतर बघा, आपल्याला आता इथं रेडी शोल्डर टाकायचं आहे. रेडी शोल्डर किती आपलं 2 इंच, त्याच्यानंतर 1 इंच प्लस केलं आहे मी, 3 इंचावर मार्किंग केली. त्यानंतर इथून आपण 2 लाईन इतकं असं क्रॉसमध्ये मार्किंग करणार आहे, कारण आपले शोल्डर सरळ नसतात, थोडे तिरपे असतात, त्यामुळे इथं अशी क्रॉसमध्ये मार्किंग करून घेतली. त्यानंतर बघा, आपली एवढी बॅक पार्टची सर्व ड्राफ्टिंग झाली आहे. आता जेव्हा आपण फ्रंट पार्ट ड्राफ्ट करू त्यानंतर प्रिन्सेस कटचा जो भाग आहे तो इथे ठेवून त्यानंतर आपण मागच्या गळ्याची वगैरे मार्किंग करणार आहोत. बाकी एवढीच आपल्याला बॅक पार्टमध्ये ड्राफ्टिंग करायची. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर तुमच्या देखील मापाचे असे पॅटर्न कट करून पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं मेजरमेंट कमेंटद्वारे कळवा, मी तुमचा व्हिडिओ बनवेल त्यावर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असेल चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.